रामकृष्ण हरी मंडळी, आज आपण कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती माऊली ज्ञानोबाराया यांच्या पालखीमधला अकरावा दिवस आणि आजचा मुक्काम हा माऊलींचा बरड येथे आहे आणि अवघ्या काही क्षणातच माऊलीचं या ठिकाणी आगमन आपल्या या बरड गावामध्ये होणार आहे. आपण बघू शकता बराच दूर दूरून वारकरी मंडळी चालत चालत आपल्या माऊलीच्या सोहळ्यामध्ये सहभागी झालेले आहेत आणि अत्यंत आनंदात आणि मोठ्या उत्साहामध्ये हा सोहळा या ठिकाणी आपण बघू शकता हा सोहळा साजरा होत आहे आणि प्रत्येक जण या सोहळ्याचा आनंद घेत आहे. आम्ही सुद्धा या सोहळ्यामध्ये गेली अकरा दिवस सतत चालत आहे. खरोखर मंडळी, हे स्वर्ग सुख आहे, हा सुख सोहळा स्वर्गी नाही. आणि याच ठिकाणी याची देही आणि याची डोळा भोगू मुक्तीचा सोहळा. जर खरोखर तुम्हाला मुक्ती काय असेल किंवा स्वर्ग काय असेल हे जर बघायचं असेल तर एक वेळ या माऊलीच्या सोहळ्यामध्ये सहभागी व्हा आणि या स्वर्ग सुखाची प्राप्ती आपण करून घेऊ शकता. आपण बघू शकता बराच माऊली मंडळी आणि वारकरी मंडळी आपले चालत सकाळी तीन वाजतापासून आपल्या कुठल्याही जीवाची पर्वा न करता, कुठलाही क्षीण भाग नाही, कोणाच्या अंतकरणामध्ये द्वेष नाही, कोणाच्याही मद मत्सर अहंकार कोणताही गर्व नाही, काही नाही, सर्व एकोप्याने अठरा पगड जातीतील सर्व वारकरी मंडळी आपल्या या सोहळ्यामध्ये सहभागी होऊन आणि भगवान पंढरीश पांडुरंग परमात्म्याच्या भेटीसाठी या ठिकाणी जात आहेत. आपण बघू शकता हा सर्व समुदाय जनसमुदाय लाखोच्या संख्येनं आपल्या आळंदीकडून पंढरपुराकडे जात आहे आणि आजचा हा मुक्काम माऊलींचा बरड या गावामध्ये आहे. काही क्षणामध्येच या ठिकाणी विसाव्यासाठी माऊलीची पालखी या ठिकाणी येणार आहे आणि या रथाचं दर्शन आपल्याला या ठिकाणी होणार आहे. रामकृष्ण हरी.